श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. अध्याय 27. पंचदेव पहाड प्रांतात विरूपाक्षाची भेट. श्री धर्मगुप्त आणि मी कृष्णेच्या दुसऱ्या तीरावर पोचलो. ती दुपारची वेळ होती. तो दिवस अत्यंत पवित्र असा गुरुवारचा दिवस होता, कारण गुरुवारी श्रीपाद प्रभू विविध स्थळी एकाच वेळी भिक्षा स्वीकारीत. पंचदेव पहाड नावाच्या त्या ठिकाणी एक गवताची कुटी बांधावी असे श्रीपाद प्रभूंनी आम्हाला सांगितले होते. ही कुटी एका दिवसातच बांधा असेही ते म्हणाले होते, परंतु पंचदेव पहाडाचा तो परिसर आमच्या परिचयाचा नव्हता. कुटी बांधण्यासाठी सोयीस्कर अशी जागा हवी होती. बांधकामासाठी आवश्यक असलेली अवजारे, शाकारण्यासाठी गवत इत्यादी वस्तू आवश्यक होत्या. त्याबरोबरच या कामासाठी काही मजुरांची पण गरज होती. आमच्याकडे ह्यातील काहीच नव्हते. पंचदेव पहाड स्थानाचे महत्त्व. आम्ही ध्येयहीन वाटसरूंप्रमाणे इकडे तिकडे भटकत होतो. फिरत फिरत आम्ही एका शेतात शिरलो. तिथे एक शेतकरी आपल्या जनावरांसाठी गोशाळा निर्माण करण्याच्या उद्योगात होता. तो शेतात एका उंच अशा सुयोग्य ठिकाणी जमीनदारास बसण्यासाठी उंच चौथरा बांधत होता. त्या शेताच्या मालकाने प्रेमाने बोलवून आम्हाला भोजन दिले. आम्ही तर भुकेलेले होतोच. शूद्राच्या घरी भोजन करावे की नाही ही शंका क्षणभर आमच्या मनात आली. तेव्हा त्या शेताचा मालक चिडून म्हणाला, आमची जनावरे चोरून दुसऱ्या प्रांतात जाऊन विकून आलात, आता आणखी जनावरे उरली आहेत का हे बघून त्यांनाही गुपचूप पळवायला आला आहात. एकतर हा दुष्ट हेतू तुमच्या मनात आहे आणि वर शूद्राच्या घरचे भोजन घ्यावे की नाही अशी विचित्र शंका तुमच्या मनात येते. हे तर फारच विचित्र आहे. त्या मालकाच्या नजरेत आम्ही चोर ठरलो होतो हे आमच्या लक्षात आले. खूप भूक लागली असल्याने थोड्या तिटकाऱ्यानेच का होईना आम्ही भोजन केले. संभाषणाच्या दरम्यान कळले की त्याचे नाव विरूपाक्ष आहे. भोजनानंतर आम्हा दोघांना एका झाडाला बांधण्यात आले. मी त्या मालकाला अत्यंत काकुळतीने सांगितले की मी एक गरीब ब्राह्मण आहे, माधुकरी मागून आपला उदरनिर्वाह करतो, माझ्याकडे अजिबात धन नाही, पण धर्मगुप्ताकडे धन होते. त्या जमीनदाराने त्याच्या नोकरांना आमच्याकडे असलेले सर्व धन हिसकावून घेण्याची आज्ञा केली. श्रीपाद प्रभूंची कल्पनातीत दिव्य लीला. आम्ही सत्य परिस्थिती सांगूनही काही उपयोग होणार नाही असे आम्हाला वाटले. त्या जमीनदाराच्या आज्ञेप्रमाणे आम्ही त्याचे बंदी असून अगदी असहाय्य परिस्थितीत होतो. त्याचवेळी क्षुद्र देवतांची उपासना करणारे काही यात्रेकरू मैलार तिथे येऊन पोचले. या यात्रेकरूंमध्ये गंगा कावडी नावाचा एक पंथ होता. हे यात्रेकरू वासवी कन्यका परमेश्वरीसाठी कावडी घेऊन जातात. हे भक्तगण त्रिपुंड गंध लावतात, विजयी घंटानाद करीत श्री कन्यका परमेश्वरीची स्तुतीपर गीते गात मार्गक्रमण करतात. हे भक्तगण विवाहादी शुभ कार्यांसाठी किंवा वासवी मातेच्या जयंती उत्सवासाठी गंगेच्या पवित्र जलाची कावड आपल्या खांद्यावर वाहून आणतात.
या यात्रेकरूंमध्ये आणखी एक प्रकारचे साधक असतात. त्यांच्या कटी प्रदेशाभोवती बहुरंगी कापडाचा एक पट्टा बांधलेला असतो आणि ते हातातील घंटांचा विजयनाद करीत येतात. या कमरेच्या पट्ट्यामध्ये तलवार, कवच, ढाली आणि इतर विविध प्रकारची युद्धाची शस्त्रे असतात. या लोकांच्या समुदायाला वीरमुष्टी असे नाव आहे. त्या यात्रेकरूंच्या बरोबरच हा वीरमुष्टी समुदायही त्या ठिकाणी आला. विष्णुवर्धन महाराजांच्या सैनिकांनी श्री वासवी मातेचे भक्त होऊन आणि बालनगरूंशी हात मिळवणी करून विष्णुवर्धनांच्या एकनिष्ठ सैनिकांबरोबर युद्ध केले. श्री वासवी मातेचे भक्त त्या सैनिकांच्या कुटुंबातील लोकांना वीरमुष्टी असे म्हणतात. त्या दिवशी त्या पवित्र युद्धामध्ये त्यांनी त्यांची संपत्ती, सन्मान आणि जीवनाचा त्याग केल्याने वैश्यराजे शुभप्रसंगी त्यांचा सन्मान करतात. त्या शेताच्या मालकानेही त्या यात्रेकरूंना आणि त्या वीरमुष्टी लोकांना भोजन देऊन त्यांचा सत्कार केला. त्यानंतर त्याने आम्हाला बंधनातून मुक्त करून गोशाळेच्या निर्माण कार्यात मदत करण्याची आज्ञा केली. आम्ही ते मान्य केले. सर्व काम संपल्यावर विरूपाक्षाने मला प्रश्न केला, मुष्टीतील मुष्टी वीरमुष्टी याचा अर्थ काय? त्याचा अर्थ मला माहिती नाही असे मी उत्तर दिले. आम्हाला संध्याकाळचे भोजनही देण्यात आले. विरूपाक्षाने आम्हाला आज्ञा केली की गायींच्या संरक्षणासाठी आम्ही त्या रात्री तिथेच झोपावे आणि नंतर तो आपल्या सेवेकऱ्यांच्या पथकाबरोबर निघून गेला. आम्ही मध्यरात्रीपर्यंत श्रीपाद प्रभूंचे नामस्मरण आणि त्यांच्या दिव्य लीलांचे स्मरण करीत होतो. त्यानंतर आम्हाला झोप लागली. प्रातःकाळी सूर्याची किरणे अंगावर पडताच घाईघाईने उठून बसलो. आजूबाजूला पाहिले तर गोशाळेत बैल किंवा गायी नव्हत्याच. आसपासचे शेतकरी येऊन आम्हाला विचारू लागले की ती जागा आम्ही किती किंमत देऊन विकत घेतली. आम्ही त्यांना काल संध्याकाळी घडलेला संपूर्ण वृत्तांत जसाच्या तसा सांगितला, परंतु त्यांनी आमच्या सांगण्यावर विश्वास न ठेवता उलट आम्हा दोघांनाही वेड्यातच काढले. आमच्या मनात एक सतत प्रश्न घोळत होता, काल जे दृश्य स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले ते खरे की आज दिसत असलेले खरे? आम्ही अशा संभ्रमावस्थेत असतानाच एक अनोळखी गृहस्थ तिथे आला. त्याने आम्हाला विचारले, श्री वासवी कन्यका देवीचा जन्म वैशाख शुद्ध दशमीच्या दिवशी झाला की सप्तमीच्या दिवशी झाला? या प्रश्नाचे उत्तर देताना श्री धर्मगुप्त म्हणाले, श्री वासवी मातेचा जन्म वैशाख शुद्ध दशमीच्या दिवशी माध्यान्ह समयी झाला. त्या दिवशी शुक्रवार होता. हे उत्तर ऐकून तो अनोळखी गृहस्थ म्हणाला, तुम्ही दोघे वेडे त्या कुरगड्डीला बसलेल्या कामधंदा नसलेल्या त्या वेड्याकडे जात आहात का काय? त्या अपरिचित माणसाचे वागणे आम्हाला आक्षेपार्ह वाटले. धर्मगुप्त म्हणाले, जरी तो अपरिचित माणूस प्रभूंबद्दल अनादराने बोलला तरी त्याने आपल्याला आपल्या कर्तव्याचा बोध केलाय. आपण आता ताबडतोब कुरुगड्डीला जायला हवे. त्याप्रमाणे आम्ही कुरुगड्डीला जाण्यासाठी नावेने प्रवास केला. त्या नावाड्याला देण्यासाठी ना माझ्याकडे पैसे होते ना धर्मगुप्ताकडे.
तो नावाडी आम्हाला दोष देत म्हणाला, मी तुम्हाला आता क्षमा करून सोडत आहे, पण नावेत बसण्यापूर्वीच तुमच्याकडे पैसे नाहीत हे सांगणे तुमचे कर्तव्य होते. नाव चालू झाल्यावर नावाड्याची दृष्टी धर्मगुप्तावर पडली. धर्मगुप्ताच्या हातातील अंगठ्या त्याने काढून घेतल्या, परंतु त्या अंगठ्या आपल्याकडे न ठेवता कृष्णेच्या पाण्यामध्ये टाकून दिल्या. आम्ही नदी पार करून कुरुगड्डीला पोचलो. त्यावेळी श्रीपाद प्रभू कृष्णा नदीत आपले स्नान संध्याआदी आटपून ध्यानासाठी बसले होते. काही वेळानंतर श्रीपाद प्रभूंनी आपले डोळे उघडले. आम्हाला पाहून मंद हास्य केले. आम्ही पंचदेव पहाडाच्या परिसरात कुटी बांधलो शकलो की नाही हे विचारले. आम्ही त्यांना आदल्या दिवशी घडलेल्या साऱ्या घटनांचे सविस्तर वर्णन करून सांगितले. त्या साऱ्या घटनांवर प्रकाश टाकताना प्रभू म्हणाले, बेटा, माझ्या संकल्पाशिवाय ना कोणी माझ्याजवळ येऊ शकतो ना माझ्याबद्दल भक्तिभाव ठेवू शकतो. कितीही धनवान असलेल्या व्यक्तीला मी एका क्षणात निर्धन बनवू शकतो आणि निर्धन व्यक्तीला धनवान. वेड लागलेल्या माणसाला विद्वान करू शकतो आणि विद्वान माणसाला वेडाट करू शकतो. या सृष्टीतील समस्त शक्ती आणि सिद्धी माझ्या मुठीत बंद आहे. काल तुम्ही जो शेतकरी पाहिलात तो वासवी परमेश्वरीचा भाऊ विरूपाक्ष होता. तुम्ही जी गोसंपदा पाहिलीत ती त्या प्राचीन काळातील कुसुम श्रेष्ठींच्या घरातील गोसंपदा होती. मैलार आणि वीरमुष्टी यात्रेकरूही त्या काळातीलच होते. तुमच्याशी वादविवाद करून तुमच्या कुरोपूरला जाण्याची चेष्टा करणाराही मीच होतो आणि तो नावाडी पण मीच होतो. मीच धर्मगुप्ताची अंगठी कृष्णा नदीमध्ये टाकली. विरूपाक्ष, मैलार, वीरमुष्टी या सर्व लोकांनी माझा दरबार निर्माण केला आणि तुम्ही देखील त्या निर्माण कार्यात सहभागी झालात, हे तुमचे परमभाग्य आहे. मला तीनही काळ एकसारखे वाटतात, भूत, भविष्य आणि वर्तमान. आणि समस्त सृष्टी ही कोणत्याही काळात आणि कोणत्याही प्रदेशात घडलेली घटना मी पुन्हा घडवू शकतो किंवा तोडून मोडून मी नवीन पद्धतीने ती सादर करू शकतो. कलियुगात या मायावी श्रीपाद श्रीवल्लभ स्वरूपाचा त्याग करून मी श्री पद्मावती व्यंकटेशाच्या रूपात प्रकट होत आहे, याची सर्व माहिती आणि जाणीव असलेले सर्व भक्त खरोखरच धन्य आहेत. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय 27वा समाप्त.